नाशिक जिल्ह्यातील नांदुरी या ठिकाणी असलेल्या अर्धशक्तपीठ आई सप्तशृंगी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेला खानदेशमधून अनेक भाविक पायी येतात. देवीला हजारोंच्या संख्येनं दररोजच भाविक नतमस्तक होत असतात. दरम्यान धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथून मानाचा रथ दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मार्गस्थ झालाय. गेल्या तेवीस वर्षांची अखंड परंपरा कायम जोपासत पाचशे भाविकांना सोबत घेऊन हा रथ दोनशे किलोमीटर अंतरावरील आई सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी निघालाय. ठिकठिकाणी या मानाच्या रथाचं स्वागत करण्यात येत आहे. दरम्यान बँडच्या तालावर अतिशय धार्मिक वातावरणात आनंदानं कडकडत्या उन्हात भाविक सप्तशृंगगड या ठिकाणी जात आहेत.
चैत्रोत्सव दोन हजार पंचवीस शिरपूर ते आई सप्तशृंगी गडावर दरवर्षी पदयात्रा, रथयात्रा या मानाचा रथ आजीबाबांचा हे वर्ष तेवीसवं. आम्ही दरवर्षी रामनवमीपासून तर शिरपूरून निघतो. दशमीला आपल्या धुळ्यात आमचं प्रतापन झालं. उद्या मालेगावाला एकादशीला, परवा बारसला ब्राह्मणगाव सटाणा, तेरसला कळवण आणि चौदसला आपल्या खानदेशाची यात्रा आई सप्तशृंगीच्या गडावर अकरा तारखेला भरणार. त्याच्यासाठी चौदसला आम्ही गडावर पोहोचू. आणि यावर्षी एवढ्या उन्हात सुद्धा आई भगवतीच्या भक्तीसाठी पूर्ण खानदेशातून हजारोच्या संख्येने काल लोक पदयात्रे पदयात्रा सुरू केली आहे. तरी चैत्रोत्सवाच्या या महोत्सवामध्ये सगळ्या खानदेशी बांधवांना मानाच्या रथ आयोजक जयमाता दी रथाचं या तेवीसवा तेवीसवं वर्ष आहे. तेवीस वर्षापासून आम्ही आ आयोजन करीत आहोत. रथामध्ये आमचे आईवडील आजीबाबा यांच्या मानाचं स्थान या रथाला भाविकांनी गावोगावी थांबून स्वागत करून आणि मान मानता मानून त्यांच्या आई भगवती त्यांचा नवस मान मानता पूर्ण करत असते. म्हणून या रथाला भाविकांनी मानाचा रथ असं नाव संबोधून या रथाचं गावोगावी स्वागत होतं. आम्ही शिरपूरून निघताना आमचा पहिला मुक्काम आता अंबिका पेट्रोल पंप बाबड्या फाट्याला होता. आता दुसरा मुक्काम आम्ही धुळ्याला करणार आहोत. स्वागतलाच्या समोर मनोज भाऊ गंगवाल, सुशील डॉक्टरांच्या घरा दवाखान्याच्या समोर. त्याच्या अगोदर हरिभाऊंकडे, हरिभाऊ महाजन यांच्याकडे आता आमचा चहा पाणी नाश्ता आयोजन केलेलं आहे, तिथे स्वागत आहे. दुपारी मुक्काम या आपल्या यांच्याकडे गंगवाल परिवारांकडे आहे. सायंकाळी साडेपाच वाजता आम्ही तिथून निघणार. आपल्या आग्रा रोडवरनं आई भगवतीचा मानाचा रथ थेट गडाकडे प्रयाण होणार. पण सायंकाळी सात वाजता आई आई एकविरा मातेची भेट घेऊन गोल चौकीला, मोठ्या पुलावरून गोल चौकीला एस पी साहेबांच्या सहपत्नीसह आर महाआरती आहे. पाच कंदीलला आपले आवडते आमदार अनुभैया अग्रवाल यांच्या सहपत्नी पाच कंदीलला आरती आहे. अशा ठिकठिकाणी सगळ्या भाविकांची आरती होऊन गुरुद्वाराला आम्ही जेवण करतो राजू प शिंदे पैलवान यांच्याकडे. मग तिथून आम्ही पुढे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.